तुम्ही त्या ठिकाणी आता एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा कारभार, जसं आम्ही आता विदर्भातले आहोत किंवा इतर मराठवाड्यामधले आहेत, कोणी इतर भागामधून येतात महाराष्ट्र राज्यातल्या, तुम्ही शिंदे साहेबांचं काम फार जवळून बघता आमच्यापेक्षा. एकंदरीत किती होप्स आहेत तुमच्याकडनं की आदरणीय शिंदे साहेब आपल्याला भेट देतील आणि आपल्या प्रशिक्षणार्थींचा जो प्रश्न आहे रोजगाराचा तो मार्गी लावतील?
सॉरी, तुमचा आवाज कट झाला.
मला असं म्हणायचं की तुम्ही शिंदे साहेबांच्या होम ग्राउंड मधून येता, त्या ठिकाणी शिंदे साहेबांची कार्यपद्धती, कार्यप्रणाली तुम्ही खूप जवळून बघितलेली आहे, अनुभवलेली आहे. किती होप्स आहेत तुम्हाला आदरणीय शिंदे साहेबांकडनं?
मी तर माझा ठाणे जिल्ह्याशी अधूनमधून संपर्क होताच, कारण माझे पप्पा ठाणे परिवहन सेवामध्ये कर्मचारी होते. तर मला काम जर हातात घेतलं म्हणून त्यांची तिथली ओळख आहे. पकडी सभेमधून निवडणूक लढतात आणि 4 वेळा ते.
काजल, थोडा इश्यू येतोय. आपला 5G network पूर्ण आहे का की डेटाचा थोडा प्रॉब्लेम असेल तर एकदा बघा.
हो. ओके.
डेटाचा प्रॉब्लेम असू शकतो, कारण की ऑनलाईन मध्ये 1 किंवा 2 GB सहज असं म्हणजे फास्ट मध्ये कंझ्युम होऊन जातं.
हं.
गोपाल सर, माझी तुम्हाला विनंती आहे की यानंतर आपले जे प्रशिक्षणार्थी जुळणार आहेत, म्हणजे कविताताई विशेषतः आणि
ॲक्चुअली माझ्याकडे तर नेटवर्कचा इश्यू नाही. हं.
राणीताई, तर यांच्यापर्यंत हा नक्की मेसेज पोहोचवा किंवा 1-2 GB खूप लवकर त्या ठिकाणी कंझ्युम होतो, तर त्या दृष्टिकोनातून थोडीशी तयारी असावी. हा ताई,
हं.
माझा आवाज तुम्हाला येतो? तुमचं नेटवर्क पूर्ण ब्रेक होतोय. नेटवर्कचा इश्यू आहे की थोडा डेटाचा इश्यू आहे?
नाही, ॲक्चुअली तर नेटवर्क इश्यू नाहीये. हां, आवाज येतोय?
हा, आवाज येतोय. ओके, बोला ताई, बोला.
हां, बोला सर.
आता हे त्या ठिकाणी बाबा किती तारखेला पोहोचण्याची शक्यता आहे? 12 तारखेला बाबांनी सांगितलं तारखेला येतो म्हणून.
हं.
हा, ओके, आवाज आला क्लिअर.
बाबा 12 तारखेला येणार. हं.
पुन्हा एकदा ताई तुम्हाला विनंती करेल की आणि जर विचारतात महिलांच्या राहण्याची व्यवस्था कशी आहे, तर एकदा पुन्हा ते एकदा कृपया सांगा.
महिलांच्या राहण्याची व्यवस्था पुन्हा समजावू.
हा.
महिलांच्या राहण्याची व्यवस्था आम्ही तिथे स्थानिक पातळीवर ज्या कोणत्या संघटना आहेत ज्या आंदोलकांना हेल्प करतात त्या संघटनांशी आमचं बोलणं झालेलं आहे. आमचं तिथे त्यांच्या राहण्याचं सोय करणं हे प्राधान्याने राहिलेले आहे. हॉल वगैरे आम्हाला उपलब्ध होतात परंतु ते ठाणे शहर तालुका याच्यापासून खूप जास्त अंतरावर भेटतात आहेत. तर अजून फायनल नाही केलेलं आहे, कारण आपला प्रयत्न चालू आहे की ठाणे जिल्हा, ठाणे शहर जे आपला टेंभी नाका, कोर्ट नाका याच्या आसपासच मुलींच्या राहण्याची सोय करण्यात यावी. तर जवळपास नाही झालं तर ठाणे जिल्ह्यातच होईल. आणि याच्यामध्ये आपले नेतृत्व पण खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत करणार आहे. लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर सर कालच महिलांच्या राहण्याच्या सोयीचा प्रयत्न करत होते. आम्ही पण त्यावेळेस त्यांच्या सोबत होतो. एकत्रच आमची त्याच्याबद्दल चर्चा झाली.
प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते आपण विचारू शकता. जसं लाडका भाऊ म्हणतात आहेत की ताई सुरुवातीपासून आंदोलनाचे नियोजन कसे असेल ते सांगावे. 12 तारखेला 11 वाजता हे आंदोलन सुरू होणार आहे, बरोबर ताई?
हो.
तुम्ही आपण हे प्रश्न मी तुम्हाला सांगतो, मग तुम्हाला जसं शक्य असेल तसं उत्तर द्यावं.
12 तारखे नाही नाही सॉरी 11 वाजता नाही.
आंदोलन अगोदर प्रशासनाशी काही बोलणं झाले आहे का? हो, बोलणं झालेलं आहे. कदाचित आपण लेट जॉईन झाला त्याच्याबद्दल उत्तर दिलेलं आहे काजलताईंनी. आणि आंदोलनासाठी किती दिवसांची परवानगी मिळालेली आहे? आंदोलन हे बेमुदत असणार आहे.
ओके. स्थानिक पातळीवर सर आपण तिथे परमिशन घेतली आहे. ते कोर्ट नाका एरिया ज्या पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये येतो, आपण त्यांना आमच्या अशा अशा प्रकारचं आंदोलन.